गांधीनगरमधील इंदिरानगर झोपडपट्टीतील एकोणपन्नास वर्षीय सरिता नंदलाल पंजाबी यांना भरधाव बुलेटनं जोराची धडक दिली. गंभीर जखमी झालेल्या सरिता पंजाबी यांना उपचारासाठी मंगळवारी रात्री सीपीआरमध्ये दाखल केलं, पण उपचार सुरू असताना आज पहाटे साडेतीनच्या दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. तर बुलेटवरील तिघांपैकी दोघांची प्रकृती चिंताजनक असून त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. हा अपघात मंगळवारी रात्री साडे अकरा वाजता गांधीनगरमध्ये घडला. करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या एकोणपन्नास वर्षीय सरिता नंदलाल पंजाबी आणि अनिता संजय पंजवानी या दोघी मंगळवारी रात्री अकराच्या दरम्यान गांधीनगर मेन रोडवरून चालत निघाल्या होत्या. गणेश टॉकीज समोर रस्ता ओलांडत असताना एका बुलेटनं सरिता पंजाबी यांना धडक दिली. जवळपास शंभर ते दीडशे फूट फरफटत नेल्यानं सरिता गंभीर जखमी झाल्या. तर बुलेटवरील इरफान मेहबूब नदाफ, सिद्धार्थ राजू कसबे यांच्यासह तिसरा तरुण जखमी झाला. ज्यांना धडक बसली त्या सरिता यांना ताबडतोब सीपीआरमध्ये पाठवण्यात आलं, तर बुलेटवरील दोघा तरुणांना Kolhapur आतील खाजगी रुग्णालयात दाखल केलंय. त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. दुसरीकडे सीपीआरमध्ये उपचार सुरू असताना आज पहाटे साडेतीनच्या दरम्यान सरिता पंजाबी यांचा मृत्यू झाला. अपघातातील बुलेट इरफान नदाफ याची असून आज त्याचा वाढदिवस होता. वाढदिवसानिमित्त मंगळवारी इरफाननं मोटरसायकल खरेदी केली आणि त्याच रात्री हा अपघात झाला.